नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Only Gk Gs या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण सामान्य ज्ञानाशी निगडीत महत्त्वाची माहिती महाराष्ट्रातील व्याघ्र प्रकल्प याबाबत माहिती पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. महाराष्ट्रात एकूण 6 व्याघ्र प्रकल्प आहेत. तर पहिला नवेगाव नागझिरा व्याघ्र प्रकल्प, बोर व्याघ्र प्रकल्प, सह्याद्री व्याघ्र प्रकल्प, मेळघाट व्याघ्र प्रकल्प, पेंच व्याघ्र प्रकल्प, ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प. काही महत्वाचे. ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प महाराष्ट्रातील पहिला व्याघ्र प्रकल्प आहे, लक्षात असू द्या मित्रांनो. मेळघाट व्याघ्र प्रकल्प महाराष्ट्रातील सर्वात मोठा व्याघ्र प्रकल्प आहे, लक्षात असू द्या मित्रांनो. बोर व्याघ्र प्रकल्प महाराष्ट्रातील सर्वात लहान व्याघ्र प्रकल्प आहे. जिम कॉर्बेट राष्ट्रीय उद्यान भारतातील पहिले राष्ट्रीय उद्यान आहे, उत्तराखंड येथील. ताडोबा राष्ट्रीय उद्यान महाराष्ट्रातील पहिले राष्ट्रीय उद्यान आहे, चंद्रपूर, 1955 मध्ये स्थापना झाली. वेदांतंगल पक्षी अभयारण्य भारतातील सर्वात जुने पक्षी अभयारण्य तामिळनाडू येथे आहे. भरतपूर पक्षी अभयारण्य केवलदेव राष्ट्रीय उद्यान म्हणून ओळखतात. आशियातील आणि भारतातील सर्वात मोठे पक्षी अभयारण्य राजस्थान येथे आहे. जिम कॉर्बेट राष्ट्रीय उद्यान भारतातील पहिला व्याघ्र प्रकल्प आहे. आता आपण महाराष्ट्रातील पक्षी अभयारण्य पाहणार आहोत. जायकवाडी पक्षी अभयारण्य पैठण छत्रपती संभाजीनगर येथे आहे. कर्नाळा पक्षी अभयारण्य रायगड येथे आहे. मायणी पक्षी अभयारण्य सातारा येथे आहे. नांदूर मधमेश्वर पक्षी अभयारण्य निफाड नाशिक येथे आहे. या पक्षी अभयारण्याला महाराष्ट्राचे भरतपूर म्हणून ओळख आहे. हे होते मित्रांनो महाराष्ट्रातील व्याघ्र प्रकल्प तथा इतर काही प्रकल्पाबद्दल सामान्य ज्ञानाशी निगडीत महत्त्वाची माहिती. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो. आणि अशाच प्रकारचे उपयुक्त व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Only Gk Gs या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.